मी इतका कट्टर निष्ठावान आहे म्हणून सरकार बी मला कदारलं, कारण त्याला वाटतं याला आरक्षण द्या, नाही तर या आफत आपल्या टकोरीवर बसली. याने आता तेवीस पाडलेत, ह्या वेळेस एकशे तेरा आमदार शंभर टक्के पाडणार म्हणजे पाडणार. एकशे तेरा राज्यातले आमदार पाडल्याशिवाय राहत नाहीत, कारण एकशे तेरा मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे मतदानाचं. कर म्हणा तुला काय करायचं ते. मला पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात आणि खानदेशात शंभर टक्के सीटं पडलेले दिसते ना, शब्द आहे माझा या सातारा नगरीत. आणि त्याच्यात परत मुसलमान आपल्या जोडीला आहेत. गिरीश महाजनांच्या मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार नुसते मराठी आहेत. ये बर म्हणा कस काय निवडून येत होती. परळी मतदारसंघात एक लाख चौदा हजार नुसते मराठी आहेत. हे जे मतदारसंघ आहेत मराठ्यांना त्रास दिलेले, हे पाडायला पाहिजेत का नाही?